जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील श्री गणेशोत्सवाच्या पाचव्या दिवशीच्या विसर्जनाच्या दिवशी अक्कलकुवा शहरातील श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज तैलिक मित्र मंडळाच्या गणेशाचे पाचव्या दिवशी उत्साहपूर्ण वातावरणात जल्लोषात विसर्जन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाजातील समाज बांधव विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते, तर महिला तरुण तरुणी यांनी मोठ्या संख्येने या विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेतला होता. यावेळी ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली व उत्साहपूर्ण वातावरणात श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले. याप्रसंगी ढोल ताशांच्या तालावर गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने श्रींचे विसर्जन करण्यात आले. दलित समाजातर्फे करण्यात आलेल्या विसर्जन मिरवणुकीत वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही प्रकारच्या गुलालाचा वापर न करता पुष्पवृष्टी करत विसर्जन मिरवणुकीत फुलांचा वापर करण्यात आला. विसर्जन मिरवणुकीत गुलाल न करता विसर्जन मिरवणुकीत नाचणाऱ्यांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज दैनिक समाज मित्र मंडळाचे अध्यक्ष किरण हरी चौधरी, उपाध्यक्ष नितीन भटू चौधरी, सचिव ज्ञानेश्वर संतोष चौधरी, खजिनदार पिंटू चौधरी, सदस्य रवींद्र चौधरी, किसन चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य कपिल चौधरी, विक्की चौधरी, भानुदास चौधरी, रोहित चौधरी, शिवसेना शहर प्रमुख नंदलाल चौधरी, ग्रामपंचायत सदस्य डिंपल चौधरी, गोल्डन चौधरी, सुनील चौधरी, प्रितेश चौधरी, चंद्रकांत चौधरी, निवृत्ती चौधरी, राकेश चौधरी, मुकेश चौधरी, कुशल चौधरी, दिवेश चौधरी, देवेश चौधरी, राजू चौधरी, नितीन चौधरी, प्रफुल्ल चौधरी, मेहुल चौधरी व आबालवृद्ध यांच्यासह नागरिक उपस्थित होते. श्री गणेशाचे विसर्जन सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान करण्यात आले. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.